हं, भाऊ, आपलं नाव आणि पत्ता सांगा.
माझं नाव मयूर सुभाषराव चौधरी आहे. मी राहणार निमगाव सबाने, वर्धा जिल्हा, पोस्ट पडेगाव.
Mobile number?
चौऱ्याऐंशी एकोणसाठ अठ्ठावन्न पंच्याऐंशी तेवीस.
बरं. हे आपल्या हातात जे धन्वंतरी कंपनीचं कॅटलरिच औषध आहे, हे आपण कशासाठी वापरलं?
हे गाय फळतच नव्हती.
ही गाय, ही आपली गाय, ही गावरानी गाय आहे, देसी गाय, ही फळत नव्हती.
हो.
बरं, तर फळत नव्हती तर त्याकरिता आपण काय काय उपाय केले?
खूप डॉक्टराकडे गेलो, खूप मी हे केलं, बरंच औषध दिलं तिला, पण ते डॉक्टराकडे काही ट्रीटमेंट करूनही काही झालं नाही त्याचं.
हां, म्हणजे तिला बराच औषध औषधोपचार केला डॉक्टरकडे वगैरे जाऊन. बरं, तर मग अ, तुम्ही आपल्याला ह्या धन्वंतरीच्या कॅटलरिचबद्दल आपल्याला माहिती कोणी दिली?
अमित सरांनी दिली. हो.
हे अमित सर, धन्वंतरी डिस्ट्रीब्युटर वर्धा यांनी सरांनी आपल्याला ह्या धन्वंतरीच्या कॅटलरिचबद्दल माहिती दिली. बरं, तर मग आपण हे धन्वंतरीचं कॅटलरिच आपण चालू केलं, तर अ, चालू केल्यानंतर आप अ, कशा स्वरूपात द्यायचे?
पाच ग्रॅम सकाळी आणि पाच ग्रॅम संध्याकाळी.
हां, दोन वेळा पाच पाच ग्रॅम तुम्ही चालू केलं, नंतर तुम्हाला काय रिझल्ट आला? आणि
मला दहाव्या दहा अकराव्या दिवशी रिझल्ट आला.
दहा अकराव्या दिवशी कशा स्वरूप म्हणजे काय रिझल्ट पडला तुम्हाला?
ते गाय फळतच नव्हती तर दहाव्या अकराव्या दिवशी फळली.
अच्छा, दहा
डॉक्टरांना बोलावलं मी संध्याकाळी, गावातच डॉक्टर होता तर त्यांच्या हातानं मी इंजेक्शन लावलं आणि ते मग गाभण राहिलं.
हां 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 गाभण राहिले. नंतर आता ही तिचं, ही पहिलारू होती का काय?
पहिला डोस होता.
पै पहिलारू होती. तर आता हे तिचं वासरू आहे. आता हे अं, हे वासरू किती दिवसाचं असेल?
दीड महिन्याचं,
दीड महिन्याचं झालं. आता ही गाय दूध किती द्याय देते?
आठ लिटर.
म्हणजे सकाळ संध्याकाळ दोन वेळा मिळून आठ लिटर. ही गावरानी गाय, देसी गाय.
हो, सकाळी चार देते आणि संध्याकाळी चार.
आणि जेव्हा ती फळत नव्हती तेव्हापासून जे कॅटल रिच आपण देणं सुरू केलं ते अजूनपर्यंत तिला रेग्युलर चालू आहे.
रेग्युलरच चालू आहे. पण वासराची एक अशी समस्या होती सर, ते जनल्यानंतर ते माती खायचं, माती खायचं तर मी गाईचं मी त्याला दोन ग्रॅम सकाळ संध्याकाळ
दोन हां. अच्छा, हे वासरू माती खायचं. अच्छा, वासराला तुम्ही दोन ग्रॅम चालू केलं.
चालू केलं.
हां हां.
माती खाणं बंद झालं त्याचं.
अरे वा वा. तर साधारणतः किती दिवसानंतर ह्या वासरांनी माती खाणं बंद केलं?
आठ दहा दिवसानं बंद झालं.
अच्छा, तेव्हापासून या वासराला पण दोन ग्रॅम अजूनही चालूच आहे का?
चालूच आहे सर.
वा वा. आणि हे
आता तो चारा पाणी व्यवस्थित करते आणि दूधही पिते.
हां, बरं, आपल्याकडे किती गायी आहेत साहेब?
चार गाई आहेत.
चार गायी आहेत आपल्याकडे. हे आपण बघू शकतो, यांच्या उर्वरित इकडे गायी परत इकडे बांधलेल्या आहे. ह्या जर्सी गायी आहेत.
अच्छा, इकडे तीन गाई. तर ह्या चार गाई आपल्या या गोठ्यामध्ये एकंदरीत चार गाई आहे. सर्व दुधाळूच गाई आहेत का सर्व?
हो सर.
आता मग ह्या सर्वच दुधाळू गायींना आपलं कॅटल रिच चालू आहे का?
नेहमी करताच चालू आहे सर.
नेहमी करतात चालू आहे. छान छान. तर मला सांगा साहेब, आता हे धन्वंतरीचं कॅटल रिच औषध वापरून, पावडर वापरून आपण पूर्णतः समाधानी आहे?
पूर्णतः समाधानी आहे. माझा माझा असा सल्ला राहील का इतर जे गाईवाले आहे त्या दूध उत्पादक त्यांना पण हे वापरायला पाहिजे.
इतर जे हां दूध उत्पादक, हां हां हो हो बरोबर आहे आपलं. हे पूर्णतः नैसर्गिक म्हणजे आयुर्वेदिक असलेलं हे कॅटल रिच पावडर गाईच्या पूर्णतः विकारासाठी, म्हणजे गाईचा दुधाची तर समस्या यात याद्वारे तर सुटतेच, पण गाई गुराढोरांमध्ये त्यांच्या प्रकृतीमध्ये आमूलाग्र बदल होतो.
आयुर्वेदिक आहे.
त्याबद्दल आपलं पूर्ण समाधान आहे साहेब?
पूर्ण समाधान.
ठीक आहे, ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद.